सर, काय वाटतं आज तुमचा निकालाबाबत?
थोड्याच वेळामध्ये मतमोजणीची प्रक्रियेला सुरुवात होते आणि या मतदारसंघामध्ये पाच सहा महिन्यापासून प्रचार करत असताना या मतदारसंघातील अनेक प्रश्न आहे. हा मतदारसंघ शेतीप्रधान मतदारसंघ आहे, आदिवासी मतदारसंघ आहे. शेतीच्या शेतमालाच्या भावाच्या बाबतीमध्ये मग कांद्याचा प्रश्न असेल, टोमॅटो आहे, द्राक्ष आहे किंवा शेतीमालाच्या इतरही पिकांचे भाव जर बघितले तर अतिशय दहा वर्षापेक्षा खूप कमी झालेले आणि शेतकरी सातत्याने निर्यातबंदीसारखे धोरणं असतील केंद्र सरकारचे, त्याच्यामुळे हवालदिल झालेला आहे. आणि केंद्रामध्ये दहा वर्षापासून सत्ता, बी जे पीचा वीस वर्षापासून खासदार, केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून काम करण्याची संधी या मतदारसंघाला मिळालेली असताना सुद्धा अनेक प्रश्न, मग रेल्वेचा प्रश्न आहे, तरुणांची बेरोजगारी आहे किंवा आरोग्याचे स मोठ्या प्रमाणावरती समस्या आहे, शिक्षणाचे प्रश्न, या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा मूलभूत सुविधा देण्यामध्ये हे लोकप्रतिनिधी यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष फारसं या मतदारसंघात दिलेलं नाही आणि त्यामुळे सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींनी या निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जो प्रतिसाद दिला आहे आणि तो प्रतिसाद मला नक्कीच विजयापर्यंत घेऊन जाईल, माझा विजय नक्की होईल याची खात्री मला या ठिकाणी आहे.